आमदार कैलास गोरंट्याल यांनी केलं घाणेवाडी जलाशयाचं पूजन. जालनेकरांची पाण्याची चिंता होणार दूर, आमदार कैलास गोरंट्याल यांची माहिती. नवीन जालना शहराला पाणीपुरवठा करणाऱ्या घाणेवाडी जलाशयात 15 फुटापर्यंत पाणी आलं असून या पाण्याचं आज आमदार कैलास गोरंट्याल यांनी पूजन केलंय. दुष्काळात कोरडा पडलेल्या घाणेवाडी जलाशयात आज घडीला 15 फूट पाणी आलंय. पुढील 8 दिवसात तलावाची पाणी पातळी 19 फुटांपर्यंत जाण्याची शक्यता आहे. गेल्या वर्षी झालेला अत्यल्प पाऊस आणि यावर्षी पडलेला दुष्काळ यात जालना शहरातील नवीन जालना भागाला पाणीपुरवठा करणारा घाणेवाडी जलाशय पूर्णतः कोरडे पडले होते. मात्र पावसाळा सुरू झाल्यानंतर घाणेवाडी जलाशयात पाणीसाठा जमा होतोय. आज जालन्याचे आमदार कैलास गोरंट्याल यांनी आपल्या कार्यकर्त्यांसह घाणेवाडी जलाशयाचं जलपूजन केलंय. घाणेवाडी जलाशयात पाणीसाठा पूर्ववत झाल्याने 1.5 वर्ष जालना शहरवासियांना सुरळीत पाणीपुरवठा होणार असल्याचं गोरंट्याल यांनी म्हटलंय.
घाणेवाडी तलावाची आपण पाहणी वगैरे, पूजा वगैरे केली, काय सांगाल?
हे बघा, मागच्या वर्षी घाणेवाडी तलाव एकदम ड्राय होता, एक थेंब पाणी इथं नव्हतं. पण इथं सुदैवाने आज 15 फीट पाणी आलेलं आहे आणि अंदाजित आमचा असं आहे की 8 दिवसात 19 फीटपर्यंत हे जाईल आणि एकदा 19 फीट झाला तर आपल्याला 1.5 वर्ष जालना शहराला हा पाणी पाजू शकता या कॅपॅसिटी याची. प्रश्न येतो की पाणी 100% इथून गेल्यानंतर जर आपण आता 10 MLD आम्ही सोडला तर आपला फिल्टर बेडमध्ये 3 किंवा 4 MLD येतात, 6 ते 7 MLDचा लिकेजेस आहे. त्यासाठी मी मागे विधानसभेत आम्ही मागणी केली की घाणेवाडी टू जालना फिल्टर बेड नवीन पाईपलाईनचे पैसे द्या आणि जे जायकवाडीचा दुसरा पाईपलाईन आहे त्याचं फिल्टर बेड म्हणजे वॉटर ट्रीटमेंट प्लांट, त्यासाठी आम्हाला एक 30 MLDचा, 35 MLDचा आम्हाला वॉटर ट्रीटमेंट पाहिजे. एकूणच त्याचा किंमत 70 कोटीपेक्षा जास्त होते. शासनाने मंजूर केलेले आहे, त्याचा टेंडर पण झालेला आहे. आज आपल्या शहागड, आपला अंबड येथे जिथं आपला फिल्टर प्लांट आहे जायकवाडीचा, तिथं WTPचं काम चालू आहे, वॉटर ट्रीटमेंट प्लांटचं काम चालू आहे. त्या झाल्यानंतर आता मी एक टेम्पररी रिपेअर करून घेतो आणि जशी आपला दिवाळी झाल्यानंतर ह्या इथून तर आपला फिल्टर बेडपर्यंत नवीन पाईपलाईनचं काम सुरू होणार आहे. आणि या पाईपलाईनवर आता सांगायचं नाही, पण मोंढ्याचे मोठे मोठे गोडाऊन आलेले आहे, काही लोकांनी याच्यावर घर बांधलेले आहे, अशा फार काही केसेस आहे. ठीक आहे, पुढं बघू, त्या लोकांना समजून काढू आणि एक चांगला जालना शहरांना दिलासा देणारा पाणी आहे. आता मी इथं आल्यानंतर कोणी पुढारी उठेल आणि म्हणे की मी मुख्यमंत्रीला बोललो आणि त्यामुळं पाणी आला, असं पण कदाचित होऊ शकतं. आताही बोलायला काही कमी करू शकत नाही लोक, पण हे नक्की निसर्गाची देण आहे आणि याचा पाणीचा उपयोग आता एक 8 दिवस 10 दिवसानंतर आम्ही सुरू करणार आहे.